नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Tech Mitra आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. Magel Tyala Solar कृषी पंप योजनेमध्ये शेतकरी सौर कृषी पंपासाठी ऑनलाईन अर्ज दाखल करू शकतात. यामध्ये त्यांना 3 HP, 5 HP, 7.5 HP आणि 10 HP पर्यंतचा पंप मिळतो. ऑनलाईन अर्ज दाखल केल्यानंतर यामध्ये ऑनलाईन अर्ज दाखल केल्यापासून 6 ते 7 स्टेज आहेत ज्यामध्ये तुमचा अर्ज जातो आणि त्यानंतरच तुम्हाला सोलार इन्स्टॉलेशन केलं जातं. आता यामध्ये तुम्ही कोणत्या स्टेजला आहेत आणि तुमचा अर्ज त्या स्टेजपासून पुढे गेल्यानंतर तुम्हाला कधी सोलार मिळतं याबद्दलची विचारणा खूप साऱ्या शेतकऱ्यांद्वारा केली जात आहे. Magel Tyala Solar कृषी पंप योजनेमध्ये ऑनलाईन अर्ज भरल्यापासून पंप इन्स्टॉलेशन होईपर्यंत यामध्ये कोणती प्रोसेस असते, A to Z process तुम्हाला या एकाच व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्व प्रोसिजर सांगितली जाईल की तुमचा सोलारचा अर्ज भरल्यापासून सोलार शेतामध्ये इन्स्टॉल होईपर्यंत तुम्हाला कोणत्या स्टेजमधून जायचं आहे आणि तुमचा अर्ज कोणत्या स्टेजमध्ये आहे ते तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर तुम्हाला समजेल की तुम्हाला सोलार कधी भेटणार आहे, तुम्ही कुठल्या स्टेजला आहात. त्यामुळे हा व्हिडिओ थोडा मोठा होऊ शकतो आणि या व्हिडिओला पाहिल्यानंतर तुम्हाला Magel Tyala Solar कृषी पंप योजनेसंबंधित दुसरा कुठलाही व्हिडिओ पाहण्याची आवश्यकता पडणार नाही. तुमचे सर्व डाऊट, तुमचे सर्व प्रश्न या एका व्हिडिओमधून क्लिअर होतील. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सर्वात महत्त्वाची आणि पहिली स्टेप असते ती तुमची अर्ज भरण्याची. Magel Tyala Solar कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर जाऊन त्याला सौर कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर आल्यानंतर लाभार्थी सुविधामध्ये अर्ज करा, यामध्ये तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. ऑनलाईन अर्ज कसा करायचा याचा संपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. यामध्ये तुम्ही हा ऑनलाईन अर्ज भरून घेतल्यानंतर तुम्हाला MTID प्राप्त होतो. आता काही शेतकऱ्यांचे जुने जे अर्ज आहेत जे मेडाकडे होते ते महावितरणकडे वर्ग करण्यात आलेले आहेत, त्यांना नवीन अर्ज भरण्याची आवश्यकता नाही, त्यांच्याकडे ID हा उपलब्ध आहे. तुमच्याकडे एकदा ID उपलब्ध झाल्यानंतर म्हणजे तुम्ही फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला MTID किंवा MKID प्राप्त होतो. आता तुमच्याकडे ID प्राप्त झालेला आहे, तेथून पुढची प्रोसिजर काय आहे चला पाहूया. तुम्ही अर्ज भरलेला आहे, अर्ज भरल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती असणार आहे A1 form at draft stage, तुम्हाला असं दाखवलं जातं. म्हणजे आता सध्या Magel Tyala Solar कृषी पंप योजनेच्या वेबसाईटवर पैसे भरण्याचे ऑप्शन बंद आहे. यापूर्वी असे नव्हते. ज्यावेळेस तुम्ही फॉर्म भरता म्हणजे तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये असल्यानंतर लगेचच तुम्हाला पैसे भरणा करा असे ऑप्शन दाखवत होते. महावितरणकडे एक बदल झालेला आहे. Magel Tyala Solar कृषी पंप योजनेमध्ये तुम्ही अर्ज भरल्यानंतर तुमचा अर्ज ड्राफ्टमध्ये ठेवला जातो, म्हणजे कच्च्या स्वरूपात ठेवला जातो. जोपर्यंत तुम्ही त्याचे पैसे भरत नाहीत तोपर्यंत तुमचा अर्ज महावितरणचे अधिकारी चेक करत नाहीत. परंतु आता सध्याला पेमेंट ऑप्शन बंद आहे, म्हणजे तुमचा जो अर्ज आहे त्याचं स्टेटस काय असणार, सध्या अर्ज भरलेला असेल त्या अर्जाचं सध्याचं स्टेटस हे असणार आहे A1 form at draft stage. यांना आता पेमेंट ऑप्शन सध्याला नाही. पेमेंट ऑप्शन सुरू झाल्यानंतर त्याचंही अपडेट दिलं जाईल. सध्या तुमचा जर अर्ज या स्टेजमध्ये असेल तर तुम्हाला काहीही करायचं नाही. जोपर्यंत तुम्ही पैसे भरत नाहीत तोपर्यंत तुमचा अर्ज महावितरणकडे गेलेला नाही. हा अर्ज तुमचा कच्च्या स्वरूपात आहे, ड्राफ्ट स्टेजमध्ये आहे. ही झाली फर्स्ट स्टेज. आता ज्यांनी पैसे भरलेले आहेत त्यांच्यासाठी पुढची स्टेज काय, पैसे भरल्यानंतर तुमची जी दुसरी स्टेज असणार आहे फॉर्मची ते आहे A1 अर्ज पैसे भरण्यासहित सादर केला असं तुम्हाला स्टेटस दाखवतं. तुम्ही ज्यावेळेस सौरकृषी पंपाचे ऑनलाईन पैसे भरतात त्यामध्ये 3 HP असेल, 5 HP असेल, 7.5 HP असेल, तो अर्ज महावितरणकडे छाननीसाठी पाठवला जातो. ज्यावेळेस तुम्ही अर्जाचे पैसे भरताल त्यावेळेस सिनियरिटीनुसार तुमचा अर्ज महावितरणवाले चेक करतील. त्यामध्ये कागदपत्रे योग्य आहेत का, तुमच्या कागदपत्रामध्ये सामायिक विहीर आहे का, बोर आहे का, त्याची नोंद आहे का, हे सर्व पाहतील आणि त्यानंतरच तुमच्या कागदपत्राची छाननी करून तुमच्या अर्जाला मंजुरी देतील. यामध्ये तुमचा अर्ज पैसे भरल्यानंतर 3 स्टेजमधून जातो. कुठला आहे? तुमची स्क्रुनिटी कंप्लीट केली जाते, म्हणजे तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण केली जाते. जर छाननीमध्ये तुमच्या काही कागदपत्रामध्ये किंवा नोंद नसेल तर तुमचा अर्ज हा तुम्हाला परत रिव्हर्ट पाठवला जातो, त्रुटीसाठी पाठवला जातो. त्यामध्ये तुम्हाला दुरुस्ती करण्यासाठी ऑप्शन दिलं जातं आणि जर तुमच्या त्रुटीची दुरुस्ती केल्यानंतर तुमचा अर्ज अप्रूव्ह केला जातो आणि जर तुमचा अर्ज अप्रूव्ह करण्यालायक नसेल, म्हणजे त्याच्यामध्ये तफावत असेल, वारंवार त्रुटीसाठी टाकूनही तुम्ही जर दुरुस्ती करत नसाल तर तुमचा अर्ज रिजेक्ट केला जातो. म्हणजे पैसे भरल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती काय असू शकणार आहे? A1 scrutiny completed म्हणजे तुमच्या अर्जाची छाननी पूर्ण होईल, A1 अर्ज रिजेक्ट केला जाईल किंवा A1 अर्ज अप्रूव्ह केला जाईल किंवा A1 अर्ज तुम्हाला दुरुस्तीसाठी पाठवला जाईल. यापैकी तुमच्या अर्जाची कुठली स्थिती आहे ते तुम्ही अर्ज क्रमांक टाकून चेक करू शकता. तुम्ही पाहू शकता पैसे भरल्यानंतर हा जो अर्ज आहे याची स्क्रुटनी कंप्लीटेड केलेली आहे, म्हणजे छाननी पूर्ण झालेली आहे असं यांचं स्टेटस आहे. यांचा जो अर्ज आहे तो तंतोतंत बरोबर आहे, यांची कागदपत्रे बरोबर आहेत, 7/12 विहीर बोरची नोंद आहे, त्यामुळे यांच्या अर्जाचं स्टेटस A1 form approved दाखवत आहे. आणि ज्यांचा ज्यांचा A1 form approve झालेला आहे त्यांनाच खाली सर्च वेंडर असं ऑप्शन दाखवणार आहे, म्हणजे कंपनी निवडण्याची पुढची स्टेज तुम्हाला दाखवणार आहे. जर तुमच्या अर्जामध्ये कागदपत्रे बरोबर नसतील तर तुमचा A1 form reject केला जातो आणि तुम्ही जे पैसे भरलेले आहेत ते शेतकऱ्याच्या बँक खात्यावर परत केले जातात. यासाठी 5 ते 6 महिन्याचा किंवा 1 वर्षाचाही कालावधी लागू शकतो तुमचे पैसे रिफंड होण्यासाठी. आणि तुमचा A1 अर्ज जर सगळे कागदपत्रे बरोबर असतील तर A1 अर्ज मंजूर झाला किंवा A1 form approved असं दाखवेल आणि तुम्हाला पुरवठादार शोधा किंवा सर्च वेंडर असे ऑप्शन दाखवणार आहे. आता दुसऱ्या स्टेजला ज्यांनी पैसे भरलेले आहेत आणि त्यांचा अर्ज मंजूर करण्यात आलेला आहे, त्यांचा अर्ज वेटिंगमध्ये आहे, अशाने काय करायचं आहे, एकतर महावितरण ऑफिसमध्ये जाऊन तुमचा अर्ज मंजूर करून घ्यायचा आहे. मंजूर झाल्यानंतरच तुम्हाला वेंडर सिलेक्शन ऑप्शन येते. हे लक्षात ठेवा, A1 अर्ज भरणासहित सादर केला ही जर तुमच्या अर्जाची स्थिती असेल तर तुम्हाला महावितरणमध्ये जाऊन अर्ज मंजूर करून घ्यायचा आहे किंवा सिरियलनं ज्यावेळेस तुमचा अर्ज मंजूर होईल त्यावेळेसच तुमच्या अर्जाची छाननी होईल आणि पुढली स्टेज तुम्हाला दाखवली जाईल. आता त्यानंतरची पुढली स्टेज काय आहे पहा. तुमचा अर्ज मंजूर झाला, ॲलोकेट वेंडर किंवा कंपनी निवडण्याचे ऑप्शन तुम्हाला दाखवलं. आता सध्या काय दाखवत आहे, कंपन्यांचा कोटा उपलब्ध नाही, ऑल ऑल व्हेंडर कोटा एक्सिस्ट म्हणजे आता सध्या तुम्हाला काय दाखवत आहे, कुठल्याही वेंडरचा कोटा उपलब्ध दाखवत नाही. Magel Tyala सौर कृषी पंप योजनेमध्ये काय झालेलं आहे, 3 ते 4 लाख शेतकऱ्यांनी पैसे भरलेले आहेत. त्यामधील काही शेतकऱ्यांचे अर्ज मंजूर झालेले आहेत आणि अर्ज मंजूर झाल्यानंतर त्यांना सर्च वेंडरचा ऑप्शन आलेला आहे. यामध्ये कंपनी सिलेक्शन करणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या जास्त आहे आणि कंपन्यांचा कोटा कमी आहे. कंपन्यांचा कोटा उपलब्ध झाल्यापासून एक 5 ते 6 मिनिटांमध्ये कंपन्याचा कोटा येतो आणि तो पूर्ण संपूनही जातो. त्यामुळे त्यावेळेस तुम्हाला ॲक्टिव्ह राहायचं आहे आणि तुम्हाला कंपनी सिलेक्ट करायची आहे. कंपनीचा कोटा आल्यानंतर जास्तीत जास्त 1000 ते 2000 पंपाचा कोटा घेऊन कंपनी येते आणि ती कंपनी 5 ते 10 मिनिटांमध्ये संपते. त्यामुळे तुम्हाला कोटा कधी येणार याची माहिती अगोदर मिळत नाही. त्यासाठी तुम्ही काय करू शकता, आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्यावर आपण अपडेट देत असतो कोटा आल्यानंतर. टेलिग्राम चॅनल जॉईन करा जेणेकरून तुम्हाला कंपन्यांचा कोटा आल्यानंतर पाहायला मिळेल. आता तुम्ही समजा तुमची कंपनी सिलेक्शन केली म्हणजे तुम्हाला ज्या कंपनीचं सोलार पाहिजे आहे ती कंपनी सिलेक्ट केल्यानंतर पुढची स्टेज काय तुम्ही पाहू शकता. तुम्ही जर कंपनी निवडली तर तुम्हाला काय दाखवणार आहे, वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड म्हणजे पुरवठादाराची निवड केली असं तुम्हाला स्टेटस दाखवणार आहे. कंपनी निवडल्यानंतर तुमच्या अर्जाचं स्टेटस असं असणार आहे, Current status vendor information received. त्यानंतर वेंडरचं नाव, तुम्ही कुठली कंपनी निवडलेली आहे आणि वेंडर सिलेक्शन डेट हे तुम्हाला दाखवणार आहे, पंप कॅपॅसिटी दाखवणार आहे. तुम्ही कंपनी निवडल्यानंतर तुमच्या अर्जाची स्थिती तुम्हाला अशा प्रकारे पाहता येईल. वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ड असं तुमची स्टेज असेल तर त्याच्या पुढची स्टेज काय असणार आहे. चला, कंपनी निवडल्यानंतर स्टेज 4 काय आहे, 10 ते 15 दिवसामध्ये जॉईंट सर्व्हिससाठी तुम्हाला SMS येतो किंवा तुम्हाला जर SMS आला नाही तर तुमच्या गावामध्ये जे कोणी लाईनमन कार्यरत असतील, तुमच्या शिवारासाठी जो कुठला लाईनमन असेल त्यांच्याकडून तुम्हाला जॉईंट सर्वे करून घ्यायचा आहे. जॉईंट सर्वे हा लाईनमन आणि कंपनीचा इंजिनियर आणि शेतकरी अशा 3 व्यक्तींद्वारा केला जाऊ शकता. जर तुमच्याकडे लाईनमन सर्वेसाठी तयार असेल तर लाईनमन, शेतकरी आणि एक तिसरा व्यक्ती कंपनीचा तुम्ही घेऊन जॉईंट सर्वे कंप्लीट करून घेऊ शकता. जर लाईनमन तुमचा सर्वे करून देत नसेल तर तुम्ही काय करायचं आहे, जी कंपनी निवडलेली आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि सर्वेसाठी त्यांना बोलवून घ्यायचं आहे. यामध्ये तुमचा सर्वे सबमिट झाल्यानंतर तुमची स्थिती काय दाखवली जाते. तुमचा सर्वे झाल्यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती तुम्ही पाहू शकता. संयुक्त पाहणी अहवाल सादर केला, याला इंग्लिशमध्ये पाहत असाल तर जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिटेड असं तुम्हाला दाखवणार आहे. इथं तुम्ही पाहू शकता पंप कधी निवडला आणि अर्जाच्या सद्यस्थितीमध्ये संयुक्त पाहणी अहवाल सादर केला आहे, म्हणजे जॉईंट सर्वे तुमचा झालेला आहे. तुमच्या अर्जाचे status joint survey report submitted आहे. जॉईंट सर्वे रिपोर्ट सबमिट झाल्यानंतर तुमच्या अर्जाची पुढची स्टेज काय असते. जॉईंट सर्वे झाल्यानंतर तुमचा जॉईंट सर्वे एकतर मंजूर केला जातो किंवा रिजेक्ट केला जातो. रिजेक्ट कोणत्या कोणत्या कारणाद्वारे केला जातो, जर तुम्ही लाईनमनकडून जॉईंट सर्वे करून घेत असाल तर त्यामध्ये विजेचा पोल यायला नको, तुमच्याकडे विजेचं कनेक्शन नसलं पाहिजे आणि कमीत कमी जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला 3 व्यक्तीची आवश्यकता पडणार आहे. शेतकरी, कंपनीचा इंजिनियर आणि लाईनमन अशा तिघांद्वारा जॉईंट सर्वे जर केला तरच तुमचा जॉईंट सर्वे मंजूर होतो. जॉईंट सर्वे जर तुमचा नामंजूर झाला, रिजेक्ट झाला तर तुम्हाला तो परत करून घेता येतो. त्यामुळे जॉईंट सर्वे करून घेत असताना याची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला 3 व्यक्ती असणं आवश्यक आहे आणि त्यामध्ये तुम्हाला विजेचा खांब किंवा विजेचं कनेक्शन दिसता कामा नये, तुमच्या नावावर वीज कनेक्शन नसायला हवं, तरच तुमचा जॉईंट सर्वे मंजूर होणार आहे. जॉईंट सर्वे मंजूर झाल्यानंतर पुढची स्टेज काय आहे? जॉईंट सर्वे करत असताना आणखीन एक बाब तुम्हाला लक्षात घ्यायची आहे. जर तुमच्या जॉईंट सर्वे करत असताना कंपनी इंजिनियर जर सोबत असेल तर त्यांच्याकडूनच तुम्हाला पंपाचं हेड हे सिलेक्ट करून घ्यायचं आहे किंवा त्यांना सांगायचं आहे माझी पाईपलाईन एवढी आहे, माझ्या विहिरीची खोली एवढी आहे आणि मला या या मीटरचा हेड हवा आहे. म्हणजे तुम्हाला पंपाचा हेड कधी सिलेक्ट करावा लागतो, ज्यावेळेस तुमचा जॉईंट सर्वे असतो किंवा कंपनीकडून कॉल केला जातो त्यावेळेस तुम्हाला पंपाचं हेड सांगावं लागतं. तुम्हाला 30 मीटर हेड पाहिजे, 50 मीटर हेड पाहिजे, 70 मीटर हेड पाहिजे की 100 मीटर हेड पाहिजे, हे तुम्हाला जॉईंट सर्वेच्या वेळेसच सांगायचं आहे कंपनी इंजिनियरला. जॉईंट सर्वे मंजूर झाल्यानंतर पुढची प्रोसिजर काय असते? जॉईंट सर्वे सबमिट झाला तुमचा, मंजूर झाल्यानंतर तुमची वर्क ऑर्डर निघते. आता वर्क ऑर्डर कोण काढतं? तर वर्क ऑर्डर डिव्हिजन ऑफिसमधून, महावितरण डिव्हिजन ऑफिसमधून निघत असते. वर्क ऑर्डर निघाल्यानंतर 60 दिवसाच्या आतमध्ये तुमचा पंप बसवणं बंधनकारक आहे. परंतु सध्या कंपनीकडे मटेरियल उपलब्ध नसल्यामुळे कुठलीही कंपनी तुम्हाला 60 दिवसामध्ये मटेरियल प्रोव्हाइड करत नाही. त्यामुळे तुम्हाला वर्क ऑर्डर निघाल्यापासून कंपनी मटेरियल देण्यासाठी 3, 4, 5 महिन्याचा वेळही लागू शकतो. यामध्ये सोलार कंपन्यांनी जे तुमचं मटेरियल आहे ते घरपोच करायचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सिमेंट, वाळू, रेती हे सर्व प्रोव्हाइड करायचं आहे आणि कंपनीनंच तुम्हाला खड्डाही खोदून ते इन्स्टॉलेशन करून द्यायचं आहे. तर अशा प्रकारे ही पूर्ण प्रोसिजर असते. आणि तुमच्या सौर पंपाचं इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय असते येथे पाहू शकता. तुमचा joint survey report outcome accepted म्हणजे तुमचा जॉईंट सर्वे मंजूर झाल्यानंतर खाली पाहू शकता वर्क ऑर्डर रिपोर्ट, ही तुमची वर्क ऑर्डर निघालेली आहे जी PDF स्वरूपात तुम्हाला पाहायला मिळते. वर्क ऑर्डर निघाल्यापासून तुम्हाला 60 दिवसामध्ये पंपाचं मटेरियल देणं अपेक्षित असतं, परंतु यासाठी 4-5 महिन्याचाही कालावधी लागू शकतो. पंप इन्स्टॉलेशन झाल्यानंतर तुमच्या अर्जाची सद्यस्थिती काय असते? सिस्टीम तपशील सादर केले म्हणजे तुमच्या पंपाचं ज्यावेळेस इन्स्टॉलेशन केलं जातं त्यावेळेस तुमच्या अर्जाची सद्यस्थिती सिस्टीम तपशील सादर केले असं दाखवणार आहे. तर या पूर्ण अशा स्टेज आहेत, यामध्ये तुमचा अर्ज कुठल्या स्टेजला आहे हे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढे कुठल्या स्टेजला जाणार आहे ते तुम्ही या व्हिडिओद्वारे पाहू शकता. आता तुम्हाला समजलं असेल की Magel Tyala Solar कृषी पंप योजनेमध्ये कोणकोणत्या स्टेज आहेत आणि तुमचा अर्ज सध्या कोणत्या स्टेजला आहे, यावरून तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील अशी आपण आशा करूयात. या व्यतिरिक्त जर तुमचा कुठला प्रश्न असेल तर तो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारू शकता आणि सोलार संबंधीच्या विविध अपडेटसाठी आमचं टेलिग्राम चॅनल ही तुम्ही जॉईन करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला हाईप द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.